कमी वय असताना महापौर, आमदार, मुख्यमंत्री अशा राजसत्तेच्या पदावर विकासात्मक दृष्टिकोन ठेवून राज्याला पुढे घेऊन जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे विद्यमान मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस. जन्मदिनी कोणताही बडेजाव न करता वाढदिवसावर होणारा खर्च मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा करा, अशी विनंती करणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस भाजपवासी झालेले सुधाकर बडगुजर यांनी आगळ्या वेगळ्या उपक्रमांनी साजरा केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनाला शहराचे विद्रुपीकरण न करता महारक्तदान शिबिरानं सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कोरोना काळात रक्तदान शिबिरे आयोजित करून रक्तसंकलनाचा अनुभव पाठीशी असणाऱ्या सुधाकर बडगुजर यांनी त्यांच्या सावतानगर येथील संपर्क कार्यालयात महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिराला माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, प्रदेश सरचिटणीस लक्ष्मण सावजी, माजी मंत्री बबन घोलप, माजी आमदार बाळासाहेब सानप, ज्येष्ठ नेते विजय साने, माजी स्थायी समिती सभापती बाळासाहेब पाटील, माजी सभागृह नेते सतीश सोनवणे, प्रतिभा पवार, जगन पाटील, कैलास अहिरे, पवन भगुरकर, देवानंद बिरारी, मनोहर बोराडे, दिलीप दातीर, शीतल भामरे, प्रकाश अमृतकर, नंदिनी जाधव, कैलास चुंबळे, अशोक सातभाई, अविनाश पाटील, उखा चौधरी आदी उपस्थित होते. या महारक्तदान शिबिरात उपस्थित मान्यवरांचा सुधाकर बडगुजर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत नाशिक शहरात सर्वाधिक रक्तपिशव्या सुधाकर बडगुजर यांनी आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरातून संकलित करण्यात आल्या आहेत.
अतिशय संघर्ष, अतिशय मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची अवहेलना, पण तरी देखील ते कधी डगमगले नाही. आणि मी पुन्हा येईल म्हणून जो नारा दिला तो सत्यात पण आणून दाखवला. आता मात्र मी पुन्हा येईलवर कोणी भाष्य करायला धजावत नाही. मंत्र करून टाकलं त्यांनी बघा. आणि त्यांनी नेहमीच शिकवलंय की जनतेमध्ये जाऊन त्यांच्यामधल्या अडचणी समजून काम करा, त्यात त्यात मला आनंद आहे. वाढदिवसाच्या आठ दिवसापूर्वीच आपल्याला एक कार्यकर्त्यांना एक मेसेजही आला की कुठल्याही प्रकारचे मोठमोठे बॅनर नको, हारतुरे नको, काहीच नको, हा सगळा निधी महा मुख्यमंत्री सहाय्यता निधीला जमा करा, गरिबांना त्यातनं मदत होईल. आरोग्य मंत्रालय सांभाळत असताना सगळ्यात मोठं काम माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष जो झाला होता ते मुख्यमंत्री असताना तिथून मोठी सुरुवात झाली. आम्हाला सुद्धा कळेना की हे कशा पद्धतीचं त्यांनी नियोजन केलं की गरिबांना तात्काळ ती मदत दवाखान्यात लगेच देण्यात येईल. इथून प्रस्ताव गेला, मंत्रिमंडळाच्या सूचनेनुसार त्या निधीला मान्यता मिळाली आणि तात्काळ त्या त्या दवाखान्यांना ती ती मदत तात्काळ पोचली.
विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अर्थसंकल्प तयार झाल्याबरोबर ते अर्थमंत्री, अर्थ राज्यमंत्री विलासराव आणि देवेंद्र फडणवीस अशी एक तास चर्चा करायची, हे बरोबर झालं का, कसं झालं, न चुकता. आणि विलासराव देशमुख हे सभागृहात सांगायचं की मी विरोधी पक्ष नेत्यांचा सल्ला घेऊन अर्थसंकल्प केलेला आहे, त्याच्यामुळे विरोधकांची धार कमी होईल की काय. पण देवेंद्रजी जेव्हा अर्थसंकल्पावर बोलायचे त्यावेळेस आम्ही कुठेही असलो तर सभागृहात येऊन बसायचो, कारण सब आम्हालाही सुद्धा मंत्री जरी होतो तर अर्थसंकल्प मांडता येतोच प्रत्येक मंत्र्याला असं नाहीये. ती एक लकब असते, ती एक अनुभव असतो, त्याच्याबद्दलचा अभ्यास राहतो आणि तो परदेशात जाऊन देवेंद्रजी शिकून आलेले आहेत.
राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला बोलायला भरपूर प्रसंग येतील. अजून आपण राजकीय वातावरणात परत बोलू सगळेजण, कारण व्यासपीठावरचे सगळेजण राजकीय वक्तृत्व करण्यामध्ये पटाईत आहेत. त्याच्यामुळे कोण कसं चांगलं बोलतं ही काय आजची आपली काही वक्तृत्व स्पर्धा नाहीये. त्याच्यामुळे आज ज्या कारणासाठी आपण एकत्र आलोय ते जास्त महत्वाचं वाटतं मला, कारण एका सामाजिक आम्हाला देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं घडवलं, गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ते जेव्हा मार्गदर्शन करतात तेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये आपलं जीवन कसं व्यतीत केलं पाहिजे, कसं असलं पाहिजे याचा एक आदर्श वस्तुपाठ म्हणून देवेंद्रजींकडे पाहता येईल. आपण किती जागरूक असलं पाहिजे. सूत्रसंचालनामध्ये सीमाताईंनी सांगितलं मागाशी की ते वयाच्या चोवीसाव्या वर्षी महापौर झाले होते. नगरसेवक म्हणून त्यांची कारकीर्द असेल, महापौर म्हणून असेल, आमदार म्हणून असेल, विरोधी पक्षनेता असेल, पक्षाचे अध्यक्ष असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, या प्रत्येकाच्या कोपऱ्यामध्ये त्यांचं त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. माणूस किती संयमी असावा, किती संकट झेलणारा असावा, किती राजकीय संकट आले तर त्याचा सामोर सामना कसा करावा याचा एक आदर्श गेल्या दहा वर्षातला वस्तुपाठ म्हणून आपण देवेंद्रजींकडे पाहता येईल आपल्याला.
बीडीडीचा पुनर्वसन त्या ठिकाणी प्रकल्प केला, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. गणपती सणाला महाराष्ट्र राज्याचा दर्जा दिला, गणपती सण या ठिकाणी हे केला, त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. या असे अनेक प्रकल्प त्या ठिकाणी करतायत. त्यामुळे मला असं वाटतं आदरणीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे आज. वाढदिवसानिमित्त त्यांनी सांगितलं होल्डिंग लावू नका, जाहिरात देऊ नका. इतकं तंतोतंत पालन करणारा मुख्यमंत्री मला असं वाटतं राज्याचा पहिला मुख्यमंत्री आहे. तरी पण महारक्तदान शिबिर तुम्हाला करायचं असेल तर आरोग्य शिबिर घ्या, रक्तदान शिबिर घ्या. म्हणून आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं रक्तदान शिबिर या ठिकाणी घेतोय. मला असं वाटतं त्यांचा त्यांना आई भगवती चरणी प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुष्य मिळावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि महाराष्ट्राची सेवा जे करतायत त्यांचे हात बळकट करण्यासाठी आई जगदंबेने त्यांना ताकद द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेविका हर्षा बडगुजर, युवा नेतृत्व दीपक बडगुजर, संजय भामरे, साधना मटाले, पवन मटाले, पंकज जाधव, अंकुश शेवाळे यांच्यासह श्री साई समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ.